नमस्कार मंडळी, प्रत्येकाच्या घरामध्ये तांब्याची थोडीफार का होईना भांडी ही असतातच आणि ही भांडी स्वच्छ करत असताना आपले हात असे खूप दुखले जातात आणि तेवढी भांडी आपली स्वच्छ होत नाहीत. आणि पितांबरीनं जर भांडी घासली तर सुरुवातीला छान अशी भांडी चमकतात, पण नंतर भांडी अशी थोड्या दिवसांनी काळी पडली जातात. तर इथे आपण पितांबरीचा वापर न करता फक्त तुम्ही हे भांडं असं जादुई पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे, घासायची सुद्धा गरज पडत नाही. आणि तुम्ही पाहू शकता भांडं आपलं किती असं क्लीन निघलेलं आहे आणि कितीही जुनं भांडं असू द्या तांब्याचं अगदी नवीन निघलं जातं. तर हे पहा, तुम्हाला सुरुवातीला दावते, फुलपात्र घेतलेलं आहे इथे मी तांब्याचं आणि तुम्हाला आतूनही दावते किती असं आपलं खराब झालेलं आहे. तर हे मी दाखवण्यासाठी थोड्या दिवस झालं असं स्वच्छ केलेलं नव्हतं, तर आतून तुम्ही पाहू शकता थोडंफार असं हिरवं झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही कोणतंही तांब्याचं भांडं घेऊ शकता. आणि आता एका वाटीमध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. तुमची तांब्याची भांडी किती आहेत त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आणि आता अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आता दीड चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक लिंबू असं पिळून घ्यायचं, आपल्याला पूर्ण रस काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला इथे व्हाईट विनेगर घ्यायचं आहे. विनेगर प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतं, आपण चायनीज पदार्थामध्ये वापरतो ते विनेगर आहे. आणि आता मीठ आपल्याला छान असं पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर हे पहा, तयार आहे आपलं जादुई पाणी. तर आता या पाण्यामध्ये आपल्याला हे फुलपात्र टाकून असं सर्व बाजूनी फिरवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता कलर पूर्णपणे असा भांड्याचा चेंज होऊ लागलेला आहे. आणि अजून आपण इथे हात आणि घासणीसुद्धा लावलेली नाही भांड्याला. तर तुम्ही पाहू शकता भांडं आपलं किती क्लीन होऊ लागलेलं आहे. आणि हातानं असं थोडंसं चोळून घ्यायचं आहे बोटाने या पद्धतीने. हे पहा, हे तयार केलेलं पाणी आपल्याला हाताला काहीसुद्धा इजा करत नाही, तर हाताने सुद्धा तुम्ही घासू शकता. तर आता लिंबाच्या सालीनं आपल्याला सर्व बाजूने असं फुलपात्र घासून घ्यायचं आहे आणि कढाई आपल्याला अशा घासून घ्यायच्या आहेत या पाण्यामध्ये बुडवून. तर हे पहा, वरच्या ज्या कडा आहेत ना फुलपात्राच्या त्याही घासून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणसाल की फुलपात्र आतून तर तसंच दिसत आहे, तर पुढे जाऊन तुम्हाला एक मी ट्रिक सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, बाहेरहूनही आपलं फुलपात्र किती असं क्लीन निघालेलं आहे आणि आतूनही असं लिंबाच्या सालीनं असं चोळून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी खास अशी ट्रिक सांगते, तर काय करायचं, हे पूर्ण जादुई पाणी जे आहे तर ते पाणी सर्व आपल्याला असं फुलपात्रामध्ये भरून ठेवायचं आहे सात ते आठ तास फक्त, काही करायची गरज पडत नाही. तुमच्याजवळ वेळ कमी असेल तर तुम्ही पाच ते सहा तास ठेवलं तरी चालेल. तर रात्री हे पाणी मी असं फुलपात्रामध्ये भरून ठेवलेलं होतं आणि आता सकाळी पाहूयात आपण. तर हे पहा, पाण्याचा कलर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे असा बदललेला आहे. आणि आता आतून दावते तुम्हाला भांडं, तर हे पहा, अगदी हलक्या हातानं आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे, जास्त जोर द्यायची सुद्धा गरज पडत नाही. तर हे पहा, या पद्धतीने आता पाण्यामध्ये थोडीशी घासणी अशी बुडवून घ्यायची आहे आणि आतमधून असं भांडं आपल्याला थोडंसं घासून घ्यायचं आहे. जास्त मेहनत न घेता घरगुती मोजक्या साहित्यात आपली तांब्याची भांडी पटकन स्वच्छ होतात आणि जास्त असं हातही धुतला जात नाही. तर हे पहा, अलगद हातानं मी असं भांडं छान असं घासून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. आणि आता आपण हे भांडं स्वच्छ धुवून घेऊयात सुरुवातीला पाण्याने. हे पहा, आणि आता आपण वरून थोडंसं विम लिक्विड टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता भांडं किती आपलं असं क्लीन निघालेलं आहे. थोडंसं विम लिक्विड टाकायचं आहे आणि त्यामुळे भांड्याला छान अशी चकाकी येते. थोडंसं घासून घ्यायचं आहे आणि आता स्वच्छ पाण्याने हे भांडं धुवून घेऊयात. तर तुम्हाला जळूनही दावते. तर पहिलं भांडं आपलं कसं होतं आणि आता भांडं आपलं कसं झालेलं आहे तुम्ही पाहू शकता, अगदी क्लीन झालेलं आहे. तर आता हे भांडं आपल्याला सुती कापडानं असं व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे, नाहीतर पाण्याचे डाग असे भांड्याला पडले जातात. तर हे पहा, भांडं आपलं छान असं क्लीन झालेलं आहे, अगदी नव्यासारखं आपलं भांडं स्वच्छ होतं. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने तुमच्या घरची तांब्याची भांडी तुम्ही स्वच्छ करून पहा, अगदी झटपट आणि कमीत कमी वेळेमध्ये भांडी आपली स्वच्छ होतात. हा व्हिडिओ अजिबात फेक वगैरे नाही, तर तुम्ही भांडी घासल्यानंतर मला कमेंट केल्याशिवाय राहणार नाही. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा हो, आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.